नमस्कार मित्रांनो, Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या येणाऱ्या सोळा सप्टेंबरच्या नवीन भागामध्ये आपल्यासमोर मित्रांनो, आता ज्यावेळेस इकडे ही मानसी या सुनंदाच्या घरी जेवण करण्यासाठी आलेली असते त्याचवेळेस मित्रांनो आता ही संपदा आपल्या मानसीचं जर हे सासर झालं किंवा ह्याच घरी जर लग्न झालं तर आपली मानसी किती खुशीमध्ये राहील हे सर्व स्वप्न आता ही संपदा बघत असते. तर मित्रांनो आता ही मानसी इकडे या तेजसच्या घरी जेवण करण्यासाठी आलेली असताना पुढे नेमकं काय काय घडत आहे हे सर्व बघण्यासाठी video शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो इकडे आता ज्यावेळेस ही ते गणपतीची महाआरती होते त्यानंतर आता इकडे सुनंदा ही या आबाला या संपदा व मानसीला जेवण करण्यासाठी बोलवण्यासाठी जाते. त्यानंतर मित्रांनो आता ही आभा या संपदाला बोलते की काकू आमच्याकडे एक रीत आहे, ज्यावेळेस गणपती बाप्पाचं विसर्जन होणार आहे त्या दिवशी आम्ही आमच्या घरी जेवण करण्यासाठी आमच्या पाहुण्यांना बोलवत असतो. त्यावेळेस इकडे ही संपदा बोलते की अगं बाई परंतु मी स्वयंपाक बनवला गं. तर आता आबा बोलते की काकू मला तात्यांनी सांगितलं की त्यांना बोलावून आण, मग आता तुम्ही तुमचा प्रश्न ठरवा की यायचं की नाही यायचं. त्यानंतर आता इकडे घरामध्ये दिनेश, सूरज आणि विनोद हे सर्वजण आता जेवण करण्याचं साहित्य जे असतं ते सर्व समोर घेऊन येतात. आता दिनेश या सूरजला समोर सर्व काही सतरंजा अंथरण्यासाठी सांगतो आणि सर्वजण आता जेवण करण्यासाठी बसणार असतात. तर आता ही सुनंदा या दिनेशला बोलते की एक काम कर बरं का, तू आपला सूरज आता जेवण वाढणार आहे ना, त्यामुळे तू सूरजला थोडीशी मदत कर, कारण सूरजचा हात थोडासा थरथर कापतो. तेवढ्यामध्ये आता हा विनोद लगेच बोलतो की आता तो काही त्या थरथरत्या हाताने वाढणार आहेस का? इकडे सूरज खूप भडकतो. सूरज बोलतो की काय बोललास तू मला? अरे माझा हात आता थरथर कापत नाहीये, आता माझा जो काही हात थरथर कापत होता ना तो बंद झालाय, असे पण सूरज आता ह्या विनोदला बोलतो. तेव्हा तर विनोद हा खूप रागाने या सूरजकडे बघतो. नंतर आता इकडे सूरज हा सर्व काही सर्वांना बसण्यासाठी खाली सतरंजा आथरत असतो. त्यावेळेस आता आबा, सुनंदा, छाया, विनोद सर्वजण समोरच बसलेले असतात. त्यानंतर आता इकडे विनोद बोलतो की चला पटापट, खूप भूक लागली आहे, पटापट जेवण करण्यासाठी बसा. दुसरीकडे आता ही निधी आपल्या बहिणीला बोलते की मानसी खरोखर तुझं लग्न अशा घरी व्हायला हवं की तिथे अगदी प्रभूंच्या घरी जसं वातावरण आहे ना तसं अगदी. फक्त एक म्हणायचं आहे की ती गायत्री मॅडमची आहे ना तशी जाऊबाई नको बरं का तुला, खूप डेंजर बाई आहे ती, असे पण आता ही निधी या मानसीला बोलते. तर मानसी लगेच आपल्या बहिणीकडेच बघत राहते. दुसरीकडे आता ही मानसी या निधीला बोलते की झालं का निधी तुझं बोलून, आता मग एक काम कर, एवढे कपडे घे आणि कपाटामध्ये ठेव. त्यानंतर मानसी आपल्या आईजवळ येते आणि आईला बोलते की आई तुला माहीत आहे का, अगं ज्या सुनंदा मावशी आहेत ना त्या प्रभूंच्या घरी त्या स्वयंपाक अगदी छान बनवतात, त्यांच्या हाताला एक वेगळीच चव आहे, असे पण आता मानसी या संपदाला सांगते. त्यावर संपदा ही मानसीला बोलते की अगं तुला त्यांच्या घरी राहायला आवडेल का, त्यांच्या घरच्या सर्व काही गोष्टी तुला आवडतात ना त्यामुळे विचारलं, असे पण संपदा ही आता या मानसीला बोलते. तेवढ्यामध्ये तिथे आबाही मोठमोठ्याने मावशी मावशी करत येते. आता ही मानसी बोलते की काय गं आबा ये ना आतमध्ये. तर आबा बोलते की नाही एवढा वेळ नाही आहे, मला तुम्हाला एक निरोप सांगायचा आहे की चला पटकन जेवायला. जाते. आता ही इकडे ही आभा तिथून गेल्यावर निधी बोलते की ती असं काय बोलतेस ग? त्यानंतर आता इकडे मानसी बोलते की अगं तिला वाटतं की आपण तिच्या भावाच्याच विरोधामध्ये आहे, त्यामुळे तिला असं वाटतंय, असे पण आता ही मानसी या बहिणीला सांगते. त्यानंतर इकडे आता संपदा, निधी आणि ही मानसी जेवण करण्यासाठी इकडे प्रभूंच्या घरी येतात. आता ही समोर तेजसला बघून मानसी बोलते की अहो तुम्हाला नाही यायचं का जेवायला? तर आता हा तेजस बोलतो की मला यायचं आहे, तुम्ही जा पटकन, तुम्ही पुढे जा, मी पाठीमागून येतो, असे पण आता हा मानसीला तेजस बोलतो. तेवढ्यामध्ये आता सर्वजण जेवण करण्यासाठी बसतात. आता इकडे तेजस दरवाजामध्ये येऊन उभा राहतो. आता तात्या सांगतात की अगोदर एक काम करा, तुम्ही अगोदर पाच पाच घास घ्या. तर आता सर्वजण आता जेवण करण्यासाठी बसतात आणि पाच पाच घास घ्यायला सुरुवात होतात. आता ही मानसी जेवत असते, तर आता तेजस दरवाजामध्ये उभं राहून बघत असतो. मानसी ज्यावेळेस जेवत असते त्यावेळेस आता इकडे तेजस या मानसीकडेच बघत राहतो. तेवढ्यामध्ये मानसीच्या तोंडाला थोडंसं अन्न लागतं. आता हा तेजस लगेच खुणावून सांगतो. त्यानंतर आता मानसी ते सर्व काही पुसते. इकडे असं बघायला मिळतं की आता ही गायत्री आपल्या रूममध्ये असते. गायत्रीच्या हातामध्ये एक प्रॉपर्टीची पेपरची फाईल असते. आता त्याच वेळेस आता ही गायत्री बोलते की पुढच्या वर्षी या घरामध्ये कुणीच नसणार आहे, सर्व काही प्रॉपर्टी आता माझ्या नावावर होणार आहे, असे पण ही गायत्री बोलत असते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता सर्वजण इकडे घरामध्ये जेवण करण्यासाठी बसतात. आता त्याच वेळेस दिनेश, सूरज सर्वजण हे आता ह्या मानसी, संपदा आणि निधीला वाढत असतात. आता तेजस हे सर्व काही बघत असतो. तर मित्रांनो आता नेमकं पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai Marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.